कुणबी मराठा खरे ओबीसी नाहीत ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका प्रकाश आंबेडकर सध्या राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे मराठा आरक्षणासाठी झगडणारे मनोज जरांगे पाटील हे आम्हाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण हवं आहे अशी मागणी करत आहेत तर दुसरीकडे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्यांना आमच्या प्रवर्गात सामावून घेऊ नये अशी ओबीसी नेत्यांची मागणी आहे असं असताना दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करताना दिसत आहेत त्यांनी यवतमाळच्या सभेत बोलताना मोठं भाष्य केलं आहे कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत कुणबी मराठा हे ओबीसी नाहीत त्यामुळे त्यांच्यापासून सावध रहा विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे असं खळबळजनक विधान वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केले ते यवतमाळच्या पुसदमध्ये जाहीर सभेत संबोधित करत होते सावधला याचे कारण आताच जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर तो धनगरांबरोबर नाही माळ्यांबरोबर नाही तो मंजाऱ्यांबरोबर नाही तो लिंगायतांबरोबर नाही तो बंजाऱ्या बरोबर नाही तो, ना तो तेली तांबोळी कुनबी लोहार सोनार धनगर यांच्या बरोबर तर अजिबातच नाही आणि म्हणून मग अशी म्हटलं की सावधरा यांच्यापासून सर्वत्र ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का शंभर टक्के धोका आहे शंभर टक्के धोका आहे इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं ती झाली पाहिजे पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या नवीन विधानसभा ज्यावेळेस घटित होईल दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील नवीन विधानसभा येईल त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे जात जनगणना केली पाहिजे ही जी हो मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल सर्व ओबीसी वाटेल की आपली मान्य मागणी केली पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्ष किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी यवतमाळ